Hi guys, welcome back a new vlog. आणि आज मी आमच्या ताईंच्या मैत्रिणी म्हणजे सोनाली ताईंच्या घरी आली आहे. त्यांच्याकडे स्वामींची पालखी येणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखव. तर या सोनाली ताई आणि यांच्या घरी येणार आहे आज पालखी. काय म्हणता ताई, झाली तयारी?
हो झाली, खूप छान केली बघ तू.
इकडे बघा, मस्त छान तयारी केलेली आहे. तुम्हाला सगळं दाखवणार आहे. स्वामींचं सुद्धा दर्शन देणार आहे आणि स्वामींचं
हो, आणि इथे स्वामींच्या पादुका येणार आहे आता.
आम्ही
सो आम्ही खूप
दर्शन
त्यांच्याच आगमनाची वाट
एन्जॉय करणार आहे.
वाट पाहतोय पण
पाहतोय. ऑल लेडीज आहे तिथं.
ऑल लेडीज, एक पण मुलगा नाही.
सगळे बघतायत वाट आणि खूप वेळ झाला, आता येतीलच.
कॅमेऱ्यासाठी.
तर मी सगळं डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन घ्या. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण हो.
ते स्वामींना मागा, तुमच्याही पूर्ण सम-
येस, श्री स्वामी समर्थ.
ये समर्थ.
त्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.
हो, अशी छानशी तयारी केली आहे बघा, मस्त सगळीकडे रांगोळी, इकडे फुलं. तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
हम्म?
जोरात सांग.
पूर्ण व्हिडिओ काढशील का तू? हा, सुरुवातीपासून. हा हा, सुरुवातीलाच काढू आम्ही.
काढते काढते. हो.
घरापर्यंत आरतीचा, पूजेचा सगळं.
हा, भूमी.
आरतीला राहू दे, थांब थांब, बाळा टाकू. सोनाली तू.
लावा. वाणी तुझा देहभाव अहंकार, देहभाव अहंकार चाळीला दया क्षमा शांती उजळला ज्योती स्वामी उजळला ज्योती. स्वयं प्रकाशो स्वयं प्रकाशो स्वामी देखले मूर्ती. कापुराची वात ओवाळू तुझा स्वामी ओवाळू तुझा. देहभाव अहंकार, देहभाव अहंकार चाळीला मी तू पण काजळ काजळी गेली स्वामी काजळी गेली. निजानंदे तनु निजानंदे तनु पायी ओवाळू हिरी. कापुराची वात ओवाळू तुझा स्वामी ओवाळू तुझा. देहभाव अहंकार, देहभाव अहंकार चाळीला आनंदाने वावे कापुरारती केली स्वामीना कापुरारती केली. पंचतत्व भाव पंचतत्व भाव तनु पायी अर्पिली. कापुराची वात.
ओवाळू तुझा स्वामी ओवाळू तुझा. देहभाव अहंकार देहभाव अहंकार झाडीला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
घ्या दर्शन घ्या पटकन, ते साईडला ठेवा.
तर इकडे दर्शन घ्यायला.
धर बाळा.
इथं सरका पटकन, चला. तुम्ही लांब नाही, त्यांना कळतंय तुम्ही कोण आहे काय सगळं.
बाळा पडा.
माझी चावी चावी आणि
या आता पटपट. ನನಗೆ ಹೇಳೋಣ ಏನ್ ಮಾಡೋ ನೀ
यश राहिलं बघा दर्शनाचं इथंच आहे.
हा हळदी कलर.
ताईंच्या इथून आलो आणि पाणीपुरी खायची इच्छा झाली. सो इकडे पिल्लू खातीये पाणीपुरी. आज गेली होती मी, तसं तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये की मी ताईंच्या मैत्रिणीच्या घरी गेले होते आणि तिथे त्यांच्याकडे स्वामींच्या पादुका येणार होत्या, त्याची पालखी येणार होती आणि त्याच्या दर्शनासाठी त्यांनी बोलवलं होतं आग्रहाने. त्यांनी खूपदा मला सांगितलं होतं. Thank you so much Sonali ताई, तुम्ही मला बोलवलं ॲक्च्युली. आणि मी पहिल्यांदा असं स्वामींचा कुठला तरी कार्यक्रम अटेंड केला आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. So thank you so much. आणि त्या खूप आग्रह करत होत्या जेवणासाठी थांबायला, पण खरंच पिल्लूला पिल्लूची थांबायची परिस्थितीच नव्हती, खूप कंटाळली होती ती, त्याच्यामुळे मग मला लवकर निघावं लागलं. आणि खरंच मी खूप मनापासून प्रार्थना केली, जे माझे यूट्यूब फॅमिली आहे, माझी फॅमिली आहे, जे काय माझे फ्रेंड सर्कल्स, तुम्हा सगळ्यांसाठी प्रार्थना केली की तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण हो, स्वामी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो. आणि खरंच मी पाया पडते आणि तुमच्या मनातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. आणि आता झालं असं की आता जाता जाता खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही पाणीपुरीवर मस्त ताव मारला, पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि आता जस्ट घरी आलो आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे मला. सो हा आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. तर पुन्हा भेटूया, बाय बाय.